अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमचे लाडके निधड्या छातीने मृत्यूला सामोरे जाणारे छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि स्त्री शिक्षण प्रणेत्या सावित्रीबाई फुले, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. निमन सर्वप्रथम इथे बसलेल्या मान्यवरांना माझे अभिवादन. माझं नाव जागृती सचिन गावंडे. कभी कभी एक पुस्तक भी जिंदगी बदल देता है, कभी कभी एक पुस्तक का पन्ना भी रुला देता है. मी असे बरेच काही पुस्तकं वाचले, पण मला असं वाटते की सगळ्यात जास्त जर मानवी मूल्य कोणत्या पुस्तकात असेल तर ते म्हणजे श्यामची आई. कारण हे पुस्तक म्हणजे नुसतं पुस्तकच नव्हे तर एका मातृत्वाने ओथंबलेली वात्सल्यरूपी कहाणी आहे. अर्थातच या पुस्तकाचं नाव श्यामची आई. मी एका प्रसंग सांगते तुम्हाला श्यामची आईचा. एकदा एका झाडावरून एक पक्षाचं पिल्लू पडून मरण पावते, तर तेव्हा श्यामला खूप दुःख होते. तो त्याच्यासाठी खूप हळहळतो आणि तो सुतक धरायचा ठरवतो पक्षाच्या पिल्लासाठी. आज आपण पाहतो त्या या, या प्रसंगातून तुम्हाला श्यामच्या मनातली जी संवेदनशीलता आहे ती दिसून आलेली आहे, स जी आपल्याला आजच्या पिढीमध्ये दिसून येत नाही. तुम्ही पाहिलं असेल, अपघात होतो, भर रस्त्यात एखादा चाकूचा वार होतो, आपण काय करत असतो? फोटोशूट, व्हिडिओ. आपण त्याला मदत करतो का? करतो का मदत? नाही. म्हणून आपल्या मधली संवेदनशीलता आहे जी कुठेतरी कमी होत आहे. आपण श्यामच्या आईमध्ये बरंच काही असं सांगितलेलं आहे की ज्यामुळे आपल्या जीवनाला एक आकार मिळणार मिळतो. एक प्रसंग असा आहे जेव्हा श्याम आंघोळ आंघोळ करून ओल्या पा पावलाने येत असतो, तर तो आईला म्हणतो, आई माझे पाय ओले आहेत, घाणेरडे होईल, तू तुझे ओचे पसर. तर श्यामची आई म्हणते, जसं तू पायाला घाणेरडं होण्यापासून जपत आहेस तसं तू मनाला घाणेरडं होण्यापासून जप. यामधून श्यामच्या आईने त्याला एका निर्मळ मनाची जे निर्मळ मन असते त्याची एक ओळख करून दिलेली आहे की आपण आपल्या पायापेक्षा आपल्या मन कसं स्वच्छ राहील याकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या मनाला स्वच्छ ठेवलं पाहिजे. श्यामच्या आईमध्ये बरेचसे असे जीवनमूल्य आहेत जे आपल्या जीवन जीवनावर त्याचा खूप फायदा होऊ शकतो. वैज्ञानिक दृष्टिकोन सांगितलेला आहे, पत्रावळीवर का जेवावे, स्वच्छ का राह राहावे, जेवण करताना पा ताटाभोवती पाणी का शिंपडावे, शेजार धर्म कसा पाळावा, सगळं हे श्यामच्या आईमध्ये सांगितलेलं आहे. एकंदरीत मला असं वाटते की मला भावलेलं सर्वात जास्त पुस्तक, सर्वात चांगलं पुस्तक आणि सर्वात जास्त मानवी मूल्य असणारं पुस्तक जसं होतं तसं मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. मला दोन ओळी म्हणायच्या आहे सर्वांसाठी. जे आपण आपल्यासाठी करतो ते सर्वांसाठी केलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्यापासून दुसऱ्याला कसा आनंद देता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, जिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. शेवटी एवढंच म्हणते, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. धन्यवाद.
धन्यवाद गावंडे मॅडम. संवेदनशीलता, वैज्ञानिक दृष्टिकोन या.